एकंदरीत असं आमचं काम चाललंय पनीर बनवायचं. बघू शकता दूध असं गरम होते. इकडे चाललाय खावा, खावा चाललाय. ओ इकडे या, इकडे दूध
एवढ्या कंस भाजण्याचा कार्यक्रम चाललेला आहे.
तिथं ड्रायव्हरला तर दाखवा
कंस भाजते तर बघू शकता एवढा हार पडलाय. कुणाला, मला का कुणाला?
बॉयलर मध्ये टाकलं हो.
हा असा राग नाही तुम्हाला आवड ही होत. ही काय करायचे जरा बाजार.
ते हाणा आमच्या डोक्यात
अहो तसंच वय.
ती अग्निभस्म.
हा अहो जळून जाईल ती. टाका त्यात हा ती
ती टाकी दोन काढलेली ती का दोन आहे ती.
पुरीला. काय तुम्हाला जायचंय ना?
तो
आता आम्ही बनवलाय स्टडचा खावा. कशासाठी लागतोय
कुल्फीसाठी,
बरं माहिती द्या जरा थोडीशी.
कुल्फीसाठी आम्ही बनवला स्टडचा खावा बरं का.
हा
झाली माहिती.
<laughs> झाली माहिती, पुढं काय नाहीच. बघा असं आपलं कॉमेडी चालली.
अरे तिथं हो इथं डोबीला आहे ती कंस दोन.
स्टडचा खावा कुल्फीचा.
बघा आता स्टडचा खावा कसला होतोय.
किती झालं बाळा? बासष्ट झाले. आता चला आपण बघूया पनीर बनवायचे. आता दोन लॉट बनवले. टाकले का त्यात पाण्यात? टाकले पनीर? पनीर नाही टाकलं पाण्यात. तिकडं बैल भांडणं करतात. दूध दूध दूध, तिकडं दूध आहे आपलं. त्यात पाण्यात ह्या पाण्यात सोडायच्या पनीरच्या लाद्या. आणि बघू शकता दूध असं होतं, फॅन असं फिरवावं लागतं त्याला. दूध कसं छान असं फिरतंय बघ. बघा काय झालं.
काय सांगायचं बाकी आहे तुम्हाला?
होय दिला. साताऱ्यात काय बाकी चाललं म्हणा.
इकडं बैल भांडणं चालल्यात बैलांची.
मार्ग पडला.
गाया मस्त अशा बसल्यात,
पांढरा घ्या बरं.
बघू शकता. नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. एकंदरीत चाललंय बघा आज आपलं काम. आमची काजूबाई इथं बसली. का बसली? स्टीम येते म्हणून बसली ती. पनीर चाललंय इकडं, तुम्ही बघू शकता. तर ह्यातलं बघू आपण.
एवढ्याच मापात भरायचं.
हा, थोडंसं वरती, वरच्या रेष आहे ना, वरच्या रेषा.
लाईट आहे इकडं कसं काय नाही हो?
हा,
इकडच्या खांबावर लाईट आहे, इकडं कसं काय नाही?
तिकडची तिकडच्या खांबावली ना त्या थ्री प्यूचे, सिंगल प्यूची, ही आपली थ्री प्यूची लाईट.
होय.
हा, त्याच्यामुळे काय होतंय, कसं आहे, कसं काय तूप आहे बघा.
बास काय एवढं?
हां, एक नंबर असं तूप आहे आपलं. आणि ही किती रवाळ झाले बघितलं का? बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्हाला ते समजून.
का बघा बरं का, अजिबात घाण नाही.
हां, जवळ असं दाखवते तुम्हाला ते कसं काय नंबर.
त्यानंतर पाणी सोडून नाही भांडी.
ही वरती असं.